तर खूप चांगल्या पद्धतीने व्यवस्थित अगदी दर्शन आता झालेलं आहे आणि आता पुढच्या कार्यक्रमाला आम्ही चाललेलो आहे.
बोलिए सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉग मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे शिर्डीला आणि या ठिकाणी 2025चं सोशल मीडिया समिट आहे. या ठिकाणी 20 राज्यातून इन्फ्लुएन्सर आलेले आहेत आणि त्याचबरोबर सुप्रसिद्ध गायक सोनू निगम यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली.
साई बाबा की.
आणि या कार्यक्रमाला मला सुद्धा खास आमंत्रण होतं आणि म्हणूनच मी पोहोचलो होतो. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर संस्थेची माहिती या ठिकाणी देण्यात आली. श्री साईबाबा ब्लेसिंग बटन याचं अनावरण सोनू निगम यांच्या हस्ते झालं आणि संस्थांचे CEO Gadilkar sir यांच्या हस्ते
चैतन्य डोंगरे.
मला ते प्रदान करण्यात आलं. इतके वर्षाची मेहनत आणि तुमची साथ आणि साईबाबांचा आशीर्वाद याचमुळं मी या ठिकाणी पोहोचू शकलो. श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट यांच्यामार्फत अनेक सामाजिक कार्य केलं जातं. त्यापैकी एक सामाजिक कार्य म्हणजे अन्नछत्र. याचबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मंदिरापासून अगदी जवळ असलेल्या प्रसादालय या ठिकाणी आपण आलेलो आहे. श्री साई भक्त या ठिकाणी हजारो संख्येनं प्रसादाचा आस्वाद घेत असतात आणि लाखो भक्त या ठिकाणी काही कार्यक्रमांच्या वेळी येत असतात. मोठ्या आकाराची ही मोठी अशी बिल्डिंग आहे, इमारत आहे आणि इथंच आतमध्ये आपण जाणार आहे आणि प्रसाद कसा बनतो, नेमकं कसे ही पूर्ण नियोजन असते याच्याबद्दल माहिती घेणार आहे. चला, तुम्ही येताय माझ्याबरोबर. पहिला प्रेशरनं पाणी मारता का त्यावर? प्रेशरनं पाणी मारायचं.
हा, प्रेशर पाणी मारतो मध्ये
हा, आणि तिकडं मशीन आहे काय? बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ताट धुण्याचं काम चालू आहे. एका तासाला जवळजवळ 6000 ताटं या ठिकाणी धुतली जातात. या ठिकाणी धुतली जात आहेत. यामध्ये गरम पाणी, गार पाणी आणि ताट धुण्यासाठी लागणारं जे केमिकल आहे हे घातलं जात आहे, म्हणजे डिश वॉशरसाठी. आणि इथून या प्रोसेसमधनं पास होत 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 इकडं ही ताट आता स्वच्छ होऊन बाहेर पडत आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम स्वच्छ झालेली वाळलेली ताटं इथनं बाहेर पडत आहेत आणि या ट्रेमध्ये लावलं जात आहे. किती ताट आहेत बघा आतापर्यंत या ठिकाणी. एवढ्या आपण 5 मिनिटं थांबलो तेवढ्यात एवढं सगळं पूर्ण भरलेलं आहे. असं हे कंटिन्युअस काम चाललेलं असतंय. चला आता आपण पुढचं बघूया काय प्रोसेस आहे. एका वेळी 3000 लोकांचं तयार होत आहे. अशी किती पातेले असतात आपल्याकडं?
जसं सांगितलं तशी गर्दी वाढली तसं आपण बनवतो, बनवून ठेवत नाही आपण.
हा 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 ओके, बनवून ठेवत नाही, लागेल तसं बनवत आहे.
जसं जसं गर्दी वाढली.
सोलर पॅनलवर हे खूप हा
35 ते 40 किलो तांदूळ बनवलं एका बकेटमध्ये.
ओके ओके, भात शिजवायचा काय? ओके, भात शिजवायचा सोलर पॅनलवरचा कुकर आहे हा. एका वेळी 35 ते 40 किलो तांदूळ याच्यामध्ये शिजवला जातोय. 3 क्विंटल याच्यामध्ये एका वेळी भात असतोय आणि हा आता प्रसादालयामध्ये तयार झालेला आहे. आता हा भक्तांकडे चाललेला आहे. आणि तुम्ही स्टोरेज बघू शकता, जे धान्य असतं किंवा जे पदार्थ असतात, बटाटा, इतर जे लागणारे पदार्थ सगळे इथं स्टोअर केले जात आहेत.
ओके, जे जे काय इथं धान्य वगैरे येतंय ते पूर्ण पाकडून निवडून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं जात आहे प्रसादालयामध्ये लागण्यासाठी. आमटीसाठी डाळ निवडली जाते, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित खडे वगैरे बाजूला काढले जातात आणि मगच पदार्थ तयार करण्यासाठी इथून प्रोसेस होतात, साई भक्तांना दिलं जात आहे. मटकी सुद्धा व्यवस्थित निवडून घेतली जाते या ठिकाणी. इथं सगळे पूर्ण धान्य साठा केलेला आहे. या ठिकाणी जेवणासाठी रोजच्या रोज फ्रेश भाज्या आणल्या जातात आणि त्याची गुणवत्ता चेक केली जाते. मोठ्या प्रमाणामध्ये दुधी भोपळे आणि साधे लाल भोपळे आपल्या समोर बघतोय आपण, किती मोठा ढीग आहे. हे कोल्ड स्टोरेज बघू शकता, पूर्ण याच्यामध्ये भाज्या जे येतात त्या सगळ्या व्यवस्थित इथं स्टोअर केल्या जातात. किती तापमान असतं इथं? 10 डिग्री सेल्सिअसला हे ठेवलं जात आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या इथं ठेवल्या जातात. टोमॅटो आहे, कोबी आहे, मिरच्या आहेत. मेगा किचन आपण बघतोय आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आतमध्ये आपण कोल्ड स्टोरेज बघतोय, शीतगृह. याच्यामध्ये भाज्या स्टोअर केल्या जातात, पण रोजच्या रोज ताज्या भाज्या या ठिकाणी ठेवल्या जातात, खराब होऊ नयेत म्हणून याची पूर्ण काळजी घेतली जाते. आणि इथं तापमान सुद्धा बघू शकता की प्रॉपर मेंटेन ठेवलं जातं आणि मगच हे भक्तांपर्यंत हे सगळे पदार्थ तयार होतात आणि मग जातात. त्यामुळे त्याची क्वालिटी सुद्धा मेंटेन राहते याचमुळं. आणि जे कर्मचारी स्टाफ आहेत ते सुद्धा पूर्ण अलर्ट आहेत, पूर्ण चेकिंगवर कायम चालू असतंय आणि चांगल्या प्रतीच्या भाज्या इथे वापरल्या जात आहेत. चला आता जाऊया पुढच्या डिपार्टमेंट. ओके, जे मसाले आपल्या भाज्यांसाठी लागणार आहेत ते या ठिकाणी स्टोअर केलेले आहेत आणि ते त्यांनी सांगितलं की आता ते सगळे हे मसाले जे आहेत ते सगळे स्वतः तयार करतात, त्याची पावडर स्वतः तयार करतात. बाहेर तयार मसाले कुठनं आणत नाहीत कारण त्यामुळे भेसळ याच्यामध्ये होऊ शकत नाही. त्याच्यामध्ये हळद आहे, मिरची पूड आहे, धनेजिरे पावडर आहे, तेल आहे, तेल, गूळ आहे, खोबऱ्याच्या वाट्या ठेवलेल्या आहेत. आता वाळलेलं खोबरं या ठिकाणी निवडलं जात आहे, व्यवस्थित क्लीन करून बारीक ते तुकडे केले जात आहेत. तर साई भक्त संस्थान जे आहे तर त्यांच्याकडं बरेच लोक सेवेसाठी सुद्धा येत असतात पूर्ण देशभरातून आणि अशा पद्धतीने हा एक ग्रुप आलेला आहे. तर एक आठवड्याच्या आधी त्यांना रजिस्ट्रेशन करावं लागते, ॲप्लिकेशन करावं लागते आणि वेळ वार ठरवली जाते. त्याच्यामध्ये राहण्याची सोय, जेवण्याची सोय आणि त्यांचं जे दर्शन असते हे सुद्धा दिलं जाते. तर हे चेन्नईमधून आलेले आहेत. वेगवेगळ्या भागातून येणारे भक्त अगदी आनंदानं या ठिकाणी सेवा देतात आणि साई प्रती आपली पण एक श्रद्धा आणि निष्ठा संपन्न करतात. गिरणी तर आपण बऱ्याच वेळा बघितली असेल, पण एवढ्या मोठ्या आकाराची गिरणी मी तर पहिल्यांदा बघितली. या ठिकाणी 35 ते 40 क्विंटल धान्य रोज दळलं जातं, तेही फुल्ली हायजेनिक आणि ऑटोमॅटिक पद्धतीनं. बघू शकता हे धान्य पूर्ण असं गोल गोल फिरून स्वच्छ होऊन या गिरणीमध्ये जात आहे आणि अगदी बारीक त्यांना पाहिजे तसं हे पीठ या ठिकाणी तयार होणार आहे. या ठिकाणी गहू दळले जात आहेत आणि मोठ्या आकाराची ही चाळणी बघू शकता, यामधनं अगदी सिलेक्टेड गहूच या दळण्यासाठी प्रोसेसमध्ये जाणार आहे.
हे काय व्हायला लागलंय? काय?
पीठ आहे काय गव्हाचं आहे?
गव्हाचं.
या
मोठ्या आकारच्या गिरणीला मी निरोप दिला, पण दिवस रात्र या ठिकाणी काम तर चालूच आहे. नवीन धान्य, नवीन भाजीपाला येत असतात आणि त्याचं टेस्टिंग सुद्धा केलं जातं. बघू शकता आपण आता लॅबमध्ये आलेलो आहे. या ठिकाणी तयार होणारे पदार्थ किंवा आलेलं रॉ मटेरियल पूर्ण टेस्ट करून घेतलं जातं. व्यवस्थित लॅबमध्ये त्याचं परीक्षण केलं जातं आणि मगच या ठिकाणी आलेल्या भक्तांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी दिला जातो. बरंचसं या ठिकाणचं काम सोलार पॅनलवर, त्याच्या ऊर्जेवर होतं.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे चपाती सेक्शनला. बघू शकता इथे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चपात्या तयार होत आहेत मॅन्युअल पद्धतीनं. मशीनवर पण इथं चपाती तयार होतात, पण इथं मॅन्युअल पद्धतीनं चपाती होतात. हजारो चपात्या इथं रोज तयार केल्या जातात आणि भक्तांपर्यंत पोहोचवल्या जातात. हे काम जे चालू आहे ते 24 तास चालू आहे मित्रांनो या अन्नछत्राचं. आणि चपाती जे करतात त्याला काही लिमिट नाही आहे, अनलिमिटेड आहे. त्यांचे हात कायम चालूच आहेत. खरं तर खूप कष्ट आहेत. बघू शकता पूर्ण ही लाईन तयार होते चपात्या आणि भक्त इथे येत आहेत. हजारो दिवसाला हजारो भक्त इथे येत असतात आणि त्याचा आस्वाद घेत असतात.
हा सगळा प्रसाद तयार झाल्यानंतर श्री साईबाबांना पहिल्यांदा प्रसाद दाखवला जातो आणि नंतरच हा भक्तांसाठी खुला केला जातो. या ठिकाणी दररोज 25 क्विंटल तांदूळ भात, 8 क्विंटल आमटीसाठी डाळ, 8 क्विंटल कडधान्य दररोज लागत असतात. श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे अनेकांना या सगळ्या कार्यामुळं रोजगार सुद्धा मिळालेला आहे. आसपासच्या भागातील अनेक महिला, त्याचबरोबर अनेक युवक या ठिकाणी कामासाठी येतात आणि त्यांना योग्य मोबदला सुद्धा दिला जातो. प्रसादाच्या पाकिटामध्ये जी बर्फी दिली जाते ती बर्फी आता या ठिकाणी तयार होत आहे मोठ्या क्वांटिटीमध्ये. वेगळा शुल्क देऊन काही पदार्थ आपण ॲड ऑन सुद्धा घेऊ शकतो. या ठिकाणी 2 भाज्या, एक आमटी, पापड, दही, चपाती, एक स्वीट आणि त्याचबरोबर भात आणि कच्चा कांदा हे दिलं जाते. त्याचबरोबर चटणी आहे एक शेंगदाण्याची, ती सुद्धा बेस्ट आहे. या ठिकाणी बैठक व्यवस्था अशी केलेली आहे.
प्रसाद वाटला जातो त्या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी दिवसाला 40 ते 50 हजार लोक प्रसादाचं ग्रहण करत असतात, प्रसादाचा आस्वाद घेत असतात. आणि जे मुख्य सण असतात तेव्हा तर 1 लाखापेक्षा लोक किंवा अगणित लोक या ठिकाणी येऊन प्रसादाचा आस्वाद घेतात. आणि या ठिकाणची स्वच्छता खूपच चांगल्या प्रकारची आहे. त्याचबरोबर नियोजन खूप मस्त आहे. पूर्ण आता किचन आपण बघितलेलं आहे की कसं पूर्ण चालतंय आणि काही लोकांना आपण विचारूया की इथं आल्यानंतर त्यांना कसं वाटलं.
मन समाधानी झालं साईचरणी येऊन. प्रसादाचा नेहमीप्रमाणे यावर्षी छानच आहे भाऊ. दरवर्षी मी ओझरहून आलो, नाशिक.
अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं या ठिकाणी प्रसादाचं वाटप केलं जातं. सगळ्यांची सोय होईल, कोणाची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली जाते आणि जलद गतीनं प्रसाद दिला जातो. त्याचबरोबर लागेल तेवढा प्रसाद या ठिकाणी घेतला जातो. कोणी अन्न वाया घालू नका अशा पद्धतीचे आव्हान सुद्धा केलं जातं.
याच प्रसादालयामध्ये आरोचं शुद्ध पाणी पिण्यासाठी ठेवलेलं आहे, अगदी व्यवस्थित. प्रशस्त अशा मोठ्या हॉलमध्ये कोणी गोंधळ गडबड न करता या ठिकाणी सगळीजण प्रसादाचा आस्वाद घेतात आणि त्यानंतर ही ताटं व्यवस्थित एकत्र केली जातात आणि पुन्हा एकदा ती धुण्याच्या सेक्शनमध्ये जातात. नुकतंच नवीन दर्शन रांगेचं उद्घाटन झालेलं आहे आणि या ठिकाणी 12 AC hall waiting room म्हणून केलेले आहेत, अगदी प्रशस्त असे. तर ही दर्शन रांग आहे आणि बाजूला बघू शकता तुम्ही वेटिंग रूम आहे, AC waiting room. आणि या ठिकाणी चहा बिस्किटची सोय सुद्धा करण्यात आलेली आहे आणि वॉशरूम्स आहेत, बेबी फिडिंग रूम्स इथं तयार केलेले आहेत. असे मोठे 12 हॉल इथं आहेत.
आम्ही मुंबई सांताक्रूझतून आलेला आहे. आम्हाला खूप आवडत आहे इकडे येऊन बाबाचं दर्शन करायचं आहे. आता 2-3 तास थांबायचं आहे.
कसं वाटलं म्हणजे?
हाँ, सब कुछ अच्छी है यहाँ पे, फैसिलिटीज़ भी अच्छी है, कोऑपरेटिव है लोग, सब कुछ अच्छे से है, चल रहा है। हाँ, आवडलं मला.
श्री साईबाबा संस्थांतर्फे एक सुसज्ज असं सांस्कृतिक भवन, नवीन भक्त निवास आणि ITI, त्याचबरोबर इतर शैक्षणिक संस्था सुद्धा तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये सुद्धा काही रुग्णांचा स्वस्त दरामध्ये तर काही रुग्णांचा अगदी मोफत इलाज केला जातो. त्याचबरोबर ITI विभागामध्ये सुद्धा अनेक युवकांना या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं, अनेक चांगल्या संस्थांमध्ये जॉबही दिला जातो असं सरांनी सांगितलं. सरांनी खूप चांगली माहिती दिली. श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे अनेक सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेतला जातो आणि श्री साईबाबांच्या कृपेनं या सगळ्याचं नियोजन अगदी व्यवस्थित होतं. सगळ्यांना या साई भक्तांना याचा लाभ घेता येतो. मला व्हिडिओज करण्याची संधी दिल्याबद्दल श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट त्याचबरोबर संस्थांचे CEO Gadilkar sir यांचे आणि स्टाफचे खूप खूप आभार. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. श्री साईबाबांची कृपादृष्टी माझ्यावर राहू दे हीच प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ थांबवतो.